हो, अजून न्यू लोकेशन हाजी मला करटुला शोधायला. हे बघा करटुले मस्तपैकी भेटलेत. सुरुवात चांगली झालेली होती. आम्ही बराच वेळ झालोय करटुला शोधतोय. बऱ्यापैकी करटुले भेटलेत आम्हाला, पण आमच्या अगोदरच कोणीतरी फिरून गेलेलं दिसते. करटोला मस्त एकदम रानभाजी. करटोल्याचा सीझन म्हणजे जस्ट सुरुवात झालेली आहे, अजून जास्त वाढलेले नाही तेवढे, पण बऱ्यापैकी भेटत आहेत एक दोन एक दोन प्रत्येक झाडाला. पूर्ण जंगल एकदम घनदाट, पण काटावाला जंगल नाही आहे, साधा जंगल आहे. देखा मॅडम चाली गई तरी मॅडमला दिसला नाही. काय मॅडम देखा मस्त काय जास्त मोठला नाही आहेत, एकदम बारीकलाच आहेत अजून. देखा करटोला देखा ना <laughs> किती मस्त देखा, तीन चार आहेत एकच जागा. बाजार में विकत घे खावापेक्षा एकदम स्वतः सुट्टीना दिवस जंगल में फिरणार ना मस्त एक्सरसाइज बी व्हायचा, काही म्हणजे व्यायाम बी व्हायचा आणि भाजीपुरता आपण काही ना काही शोधी आणजो. करटोला म्हणा, दहीगडी म्हणा, अजून भरपूर तेरा असं काही ना काही बघून भेटी जा. आणि एवढाच की थोडीशी मेहनत करणं पडत बस, बाकी काही नाही. बऱ्यापैकी म्हणजे एकच झाडला मला आठवते देखा सहा सात भेटी गेला, पहिला दोन एक होतात, आता सहा सात भेटतात मस्त. हे देखा मॅडमने बी दोन चार तोडात. हे देखा एवढा करटोला नाही घ्या भाजी पुरता. आठवड्यानं सांडपाव ना म्हणजे बस. आज पोऱ्याची शाळा, आम्ही दोनच माणसं. सुट्टीना दिवस पाणी सुट्टी होती शनिवार नाही, आज शेवट ना शनिवार. नेक्स्ट टाइम आता कोणती सुट्टी भेटे काय माहिती, पुढल्या महिन्यापाशी. शाळा मनोरंजन बी व्हायचा, भाजीपाला बी व्हायचा, फिरणं बी व्हायचा. मस्त एक भेटणार एक आठवी, एक नाही दोन. देखा काटासी वडांग.
आता बराचसा थकी घ्यावा आम्ही. तर एखादी जागा बसतो जरासा, पण जंगल खूप आहे त्यामुळे पाऊस ना वातावरण, त्यामुळे मच्छर बी भरपूर चाई राहणार. त्यामुळे आता कंटाळा तर भरपूर लागेल, कारण बराच वेळ गेलो आम्ही आणि व्हिडिओ आता सुरुवात करेल. काय रे, बऱ्यापैकी टाइमपास होईल आता. दादाशी स्कूलमध्ये जायला तर आता त्याला घेऊन जाणं पडेल, त्यामुळे आम्ही आता लवकरच रिटर्न जायला ना. सापडताना तर मस्त मजा येईल. अरे का एक सापडणार मला आता मस्त मोठा आहे. एक काय अरे अजून एक सापडला मला. तो पाऊस चालू होता ना, त्यामुळे व्हिडिओ काढायला बी जमत नव्हता. टाइमपास म्हणून इकडे तरी व्हिडिओ काढू, व्हिडिओ काढाय ना बऱ्यापैकी भेटली आता. तेरानी भाजी मस्त भेटणार. थोडीशी ना वेल सापडना मस्त पाना उडीदनी डाळ मग अशी खावायला मस्त लागा. जेवढा आयुर्वेदिक काय खाता तर तेवढा शरीराला बी चांगला राहा म्हणून. देखा मस्त पानात कवळा कवळा एकदम लुक लाईक एकदम वाव, मस्त भेटला एकदम टकाटक पीस. वाव. कुठं हा मस्तपैकी दोन पीस भेटलेले आहे. कवळीची निबार भाजी निबार झाली आता. हे बघा असेल थोडीफार इकडं पण निबार झाली ती आता, तिचा सीझन संपला. मस्त नजारा. हम्म हाय काय कवळीचीच भाजी नाही काय? हां निबार झालेली ना ती. हां हे काय भरपूर दिवस झाले असतील त्याला आता. चला, मस्त पीस. वाव, देख इकडे बी देख, यात देख, यातून यातून एक नाग देख, त्याने खाली देख. हम्म. दाखव एकदम मस्त.